तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल वायरकर, महाराष्ट्रातील माझ्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आपण दरवर्षी आपल्या शेतकरी मित्रांना नवीन वर्षाची नवीन वर्षानिमित्त एक टॉपची आपल्या गोठ्यातील टॉपची वाघीण आपण आपल्या शेतकरी मित्रांना बक्षीस देत असतो. तर आपण सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण आपल्या शेतकरी मित्रांना एक टॉपची वाघीण बक्षीस देणार आहोत. तर आपल्या शेतकरी मित्रांना हत्यार दाखवतो. ए आंध्रे वाघीण. तर पहा मित्रांनो, याशी एकच नंबर क्वालिटीची ही टॉपची आदत वाघीण आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना नवीन वर्षाची आपण सप्रेम भेट देणार आहोत. याशी टॉपची आदत वाघीण आज आपण एक जानेवारी दोन हजार सव्वीसला आपल्या शेतकरी मित्रांना बक्षीस म्हणून देणार आहोत. संपूर्ण ए वन टॉप क्वालिटीची, मार्केटमध्ये एकच नंबर असलेली आणि भविष्यात विक्रीला जरी काढली तर एक लाख एकावन्न हजार रुपयाला विकणारी अशी टॉपची वाघीण आपण एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या शेतकरी मित्रांना बक्षीस देणार आहोत. आणि सर्वप्रथम बक्षिसाची अट अशी आहे का आपल्या पेजला अनिल वायरकर सत्तर चाळीस या आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि जो माणूस फॉलोअर्स असेल त्याने कुठल्याही दोन कमेंट आपल्या या व्हिडिओला, आजच्या व्हिडिओला दोन कमेंट टाका. ज्या चांगल्या दोन कमेंट टाकतील त्या चांगल्या कमेंटला, ज्याच्या कमेंटला जास्त लाईक येतील त्याच शेतकरी मित्रांना ही टॉपची वाघीण आपण बक्षीस म्हणून देणार. तर अशा पद्धतीत ही वाघीण आपल्या शेतकरी मित्रांना मिळवायची असेल तर त्यांनी लवकरात लवकर आपल्या पेजला फॉलो आणि लवकरात लवकर कुठल्याही दोन चांगल्या कमेंट टाका आणि त्या चांगल्या कमेंट टाकल्याच्या नंतर तुमचा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या कमेंटला जास्त लाईक पडण्याचे जास्त लाईक पडतील. आणि दुसरी एक गोष्ट महत्त्वाची का कुठल्या व्यक्तीने फक्त दोन कमेंट करा, जास्त कमेंट नको आहे. ज्या जो व्यक्ती जास्त कमेंट करेन तो ह्या स्कीममधून तो रिजेक्ट करण्यात येईल. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ज्या कमेंटला ओरिजिनल लाईक असतील त्याच कमेंटवाल्याला हे आपण टॉपचा हत्यार बक्षीस देणार आहोत. ज्याच्या फ्रॉड लाईक असतील, ज्याच्या फेक लाईक असतील त्याला आम्ही फेल म्हणून त्याच्या त्याच्या आयडियाला म्हणजे आम्ही रिजेक्ट करून टाकू. तर जो ओरिजिनल काम करणार त्याला जे टॉपचं ओरिजिनल हत्यार आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना देणार. तो वस्तू पहा, एकच नंबर क्वालिटीची अशी टॉपची आदत वाघीण आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही देणार आहोत. हत्यार म्हणजे हत्यारच आहे, एकदम क्वालिटीचं आणि एकदम ब्रीडचं, इम्पॉर्टंट सिमनचं आहे. कारवड पहा, एकदम क्वालिटीचं. तर आपल्या अशी क्वालिटीच्या माहेर घरची ही टॉपची वाघीण एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण आपल्या शेतकरी मित्रांना देणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आज एकवीस तारीख आहे, एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर एकवीस तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला कमेंट करू शकता आणि जास्तीत जास्त त्या कमेंटला लाईक होतील एवढ्या तुम्ही तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत तुमचं तुमची कमेंट म्हणा, तुमचा आपला व्हिडिओ म्हणा शेअर करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तीस तारखेपर्यंत कमेंट करा, म्हणजे एक एकतीस तारखेला आपण संध्याकाळच्या एक आठ ते नऊ वाजेपर्यंत आपण बक्षिसाचा मानकरी निवडू आणि त्याला आपण आपल्या स्टोरीला त्याचं नाव आणि त्याचं गाव आपण स्टोरी त्याची मेन्शन करू, काय विजेता हा व्यक्ती ठरलेला आहे, त्याने एक जानेवारीला आपल्या फार्मवरती यायचं आणि वाघीण तुमच्या पद्धतीने तुम्ही घेऊन जायची. तर असं टॉपचा हत्यार आपण आपल्या शेतकरी मित्रांना याही वर्षी बक्षीस देणार आहोत. तर वाघीण एकदा करून आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा, हत्यार कसं काय,
तर एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी. या.